नमस्कार मित्रांनो, मी आंदे रत्नदीप. मी माझी या सदराच्या लेखिका संगीता काळभोर मॅडम यांची एक रचना मी सादर करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, संगीता काळभोर मॅडम या अतिशय उत्कृष्ट अशा लेखिका आहेत आणि त्यांचं प्रेमांकुर बहरताना हे एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. त्यांचं आगामी पुस्तक एक लवकरच प्रकाशित होणार आहे, त्याची अनाऊन्स लवकरच होईल. मित्रांनो, त्यांची ही रचना आहे, शीर्षक आहे हिरवं हिरवं झालंय रे. माझ्या हसण्याला तुझ्या असण्याचं कोंदण आहे, माझ्या हसण्याला तुझ्या असण्याचं कोंदण आहे, माझ्या शब्दांच्या राशीवर तुझ्या प्रेमाचं गोंधन आहे. बहरत चालले मी जणू साज ल्यायले नवतीचा, बहरत चालले मी जणू साज ल्यायले नवतीचा, कळ्या फुलांनाही आले धुंदी, विसर पडलाय भोवतीचा. कधी सडा तर कधी रांगोळी, कधी सडा तर कधी रांगोळी माझ्या मनी पडत असते, कधी नव्हते रे अवचित घडले अघटित असे घडत असते. मोहरल्यात इच्छा माझ्या, मोहरल्यात इच्छा माझ्या, हिरवं हिरवं झालंय रे, पाहिलं होतं कधी सपान सत्यात जुळून आले रे, सत्यात जुळून आले रे. धन्यवाद.